आलेलो आहे आता वरती झाडावर. अयो, पडलो होतो आता. या ठिकाणी 9 वाजले आहेत रात्रीच्या आणि आम्ही आलेलो आहे सशाला. तर मी आलेलो आहे आता विहिरीपाशी. मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आहे तारीख 21 जून आणि आपला आज हा ब्लॉग आहे तो 21 जून आणि 22 जून हा पूर्ण राहणार आहे 2 दिवस. आज 21 जून आहे, पण आत्ता वाजल्यात ॲक्च्युली 5 वाजल्यात आत्ता आणि 5 वाजल्यापासून आपला ब्लॉग जो आहे तो स्टार्ट होत आहे. आणि मित्रांनो, हा मी शर्ट घातलेला आहे जो आहे शाळेचा. पण शाळेचा मी अजून बदलला नाही. माझी शाळा सुटती 12 वाजता आणि भरती 7:30 वाजता, 7:15 ते 7:30 या दरम्यान भरती. आणि ह्या ब्लॉगमध्ये युनिक काय असणार आहे हा प्रश्न तुम्हाला नक्की पडला असेल. तर खूप सारे ह्या ब्लॉगमध्ये युनिक गोष्टी घडणार आहेत आणि त्या तुम्ही पाहायला तयार राहा. आणि मित्रांनो, आता मी आणलेला आहे वडापाव. हे बघा, तुम्ही पण या माझ्याबरोबर वडापाव खायला. आणि मित्रांनो, आता वडापाव वगैरे खाल्ला आहे आणि आता निघालो आहे जरा बाहेर. म्हणलं जरा बाहेर फिरून यावं आता. तर मित्रांनो, या ठिकाणी 9 वाजले आहेत रात्रीच्या आणि आम्ही आलेलो आहे सशाला. 4-5 पोरं आलेली आहेत हे बघा. आणि इथे ना हे जाळी लावलेली आहे वागर. आणि हे बघा, तिकडे गेलेत पोरं ससं म्हणजे बघायला आणि मी ते थांबलेलो आहे. तर मित्रांनो, आता आपण भेटू. मित्रांनो, आता म्हणलं आज सशाची पार्टी करावी, पण आता ससा गावतोय का नाही काय माहिती, तरी बघतो गावला तर. तर मित्रांनो, आज आहे आपला ब्लॉगचा दुसरा दिवस आणि आता टाईम झाला आहे 12 वाजले आहे दुपारच्या आणि आत्ताच मी आलेलो आहे शाळेतून. अजून कपडे बदलायचे तर आता मी घेतो कपडे. आणि मी सकाळनं ब्लॉग करणार होतो, पण सकाळनं खूप लवकर मला शाळेत जावं लागतं, त्यामुळे मी ब्लॉग नाही केलेला. आणि आता कपडे वगैरे बदलतो, मग जेवतो वगैरे. तर मित्रांनो, आता जेवलो वगैरे आहे मी आणि चाललो आहे पाहुण्यासाठी. आणि इकडे बघा, आपल्याला तिकडे जायचे, पण तिकडे.
आणि मी एकटाच आहे, पोरं गेली आहेत पुढं. मी तर पाहुलं तर पाहणार आहे, पण बघू काय होते. सगळी पोहून आलेली असतील तर एकटा आजारी गेला, पोहत असतील तरच पोहणार. आणि आभाळ आले बघा. तुमच्याकडे आहे का नाही पाऊस, कमेंट करून सांगा. आणि हे बघा रोडच्या कडे कशी वड्यात झाडं लावलेली आहेत इकडे इकडे. आणि हा आहे आमचा क्रिकेट ग्राउंड. आणि मित्रांनो, हा आहे आमचा वाडा. आधी आधी या पुलावर पाणी यायचं, म्हणजे हा पूल नव्हता बांधला. आत्ता झाला 2-3 महिने झाला हा पूल बांधलेला. त्या खाली पूल होता इथं पार खाली तिकडे, त्यामुळे पार पुलावर पाणी यायचं. मग आता आहे ना, आता पार मोठा झाला आहे. आता 2-3 महिने झाला हा पुलाचं काम झालेलं. हे बघा, खूप दिवसापासून तिकडे सांडवा आहे. ते बघा तिकडे. ॲक्च्युली हा खूप दिवसांपासून पुलाचं काम चालू होतं, पण झाला नव्हता. 2-3 दिवस झालं मग झालेला. तो रोड आहे जो राशीनला जातो आणि इकडे जो रोड आहे जो डायरेक्ट जिंतीला जातो. आणि हे वडाचे झाडं आहेत खूप दिवसांपासून, केवढे आहेत बघा ह्याला, आता खूप मोठे झालेले आहेत. मी आलेलो आहे आता वरती झाडावर.
पण होऊ नाही का ते बायका होण्याने देत नाही ना पण त्या गोष्टीला.
अयो, पडलो होतो आता, पडलो होतो जोरात. धरलेला आहे मी आता, जोरात पडलो होतो लई.
ती माहिती होणार.
एक हातात मोबाईल आहे माझ्या. मग अशाच आलोय रानात, ताक वगैरे पिलो, मम्मीने आणलं होतं राशीनवरनं ताक.
पण कधी ना कधी माहिती होतच ना, विचार माहिती आहे ना.
हे बघा, इकडे हे आहे चिक्कूचं झाड, हे आहे सीताफळाचं, ते आहे चिकूचं, हे आहे चिंच, पलीकडे आहे जांभूळ झाड, इकडे आहे राजा राणी. इथं पण पडलो होतो आता काय. हे आहे घर आणि पोहायचं केलेलं आहे मी कॅन्सल. ॲक्च्युली सगळी पोरं गेली निघून, एकटाच आहे मी. आलोय मामाच्या रानात आता, इथं थांबतो थोडा वेळ, घरी निघून जातो. आणि हे आहे वडाचं झाड. तुम्ही हे रान बघितलं असेल, मी ब्लॉग केला होता ह्याच्यावर, पण तो ब्लॉग आता माझ्या चॅनलवरती नाही. तिकडे डीपीपाशी आहे विहीर, तो थांबायला हे तिथे तिकडे आहे विहीर. तर मी आलेलो आहे आता विहिरीपाशी आणि हे बघा विहिरीला किती पाणी आलेलं आहे. मी ब्लॉगमध्ये दाखवली होती विहीर, आता घ्या बघून पार तिकडून हे असं बघा खूप पाणी आलेलं आहे. आणि हे बघा. तर मित्रांनो, रात्री ससा आम्हाला गावला का नाही तुम्हाला सांगायचं ध्यानातच नाही. ॲक्च्युली आम्हाला रात्री ससा एक पण गावला नाही आणि आम्ही गेलो रात्री 9:30 वाजता लगेच घरी गेलो, एक पण ससा नाही गावला. पण तर मित्रांनो, मी आलो आहे रानातनं आता घरी फायनली आणि आता वेळ झाली आपला ब्लॉग या ठिकाणी एंड करायची. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि प्लीज कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. आणि अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत I love and take care.